घरात सुख समृद्धी येण्यासाठी लवंग आणि कापराचे करा उपाय. आपल्या स्वयंपाकघरात अशा काही गोष्टी आहेत ज्यांचा आपल्या जेवणात नियमित वापर केला जातो. या गोष्टी आरोग्यासाठी तर चांगल्या असतातच, पण त्यांचे काही ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय उपाय देखील असतात. अशीच एक गोष्ट म्हणजे लवंग आपल्या स्वयंपाकघरात मसाला म्हणून आपण वापरत असतो. हिंदू धर्मात लवंगांचा उपयोग पूजा आणि इतर धार्मिक कार्यातही केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये लवंगांचे काही सोपे उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याद्वारे व्यक्तीला धन आणि कार्यक्षेत्राशी संबंधित त्रासापासून मुक्ती मिळू शकते. त्यातील काही उपाय आपण जरूर करून पहा. नंबर एक, आपल्या घरात सुख समृद्धीसाठी पाच लवंगा, तीन कापूर आणि तीन मोठ्या वेलची शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळून टाका. यातून निर्माण होणारा अग्नी तुमच्या घराच्या सर्व खोल्यामध्ये जरूर फिरवा. ती पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्याची राख मुख्य दरवाजावर हुमऱ्याशी पसरावी. तुम्हाला हवे असल्यास ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडा. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी येते. नंबर दोन, जर तुम्हाला तुमच्या शत्रूमुळे त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल, मग तो जवळचा असेल किंवा लांबचा असेल, प्रत्येकाच्या आयुष्यात शत्रू हे असतातच. तर त्यांना आपल्या जीवनातून दूर करायचे असेल तर मंगळवारी बजरंग बाणाचा पाठ करा आणि पाच लवंगा आणि कापूर एकत्र करून हनुमानांच्या पूजेत जाळा. त्यातून तयार झालेल्या राखेचा कपाळावर टिळा लावा. धार्मिक मान्यतेनुसार हा उपाय केल्याने शत्रूपासून लवकर सुटका होते.
नंबर तीन, जर तुम्ही खूप कष्ट मेहनत करत असाल आणि त्याला नशिबाची साथ मिळत नसेल, तुमची आर्थिक स्थिती बिघडत चालली असेल किंवा चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळा. असं केल्याने पैशाची कमतरता उरत नाही असे मानले जाते. याशिवाय लाल रंगाच्या कपड्यात पाच कवड्या आणि पाच लवंगा बांधून लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील संपत्तीच्या जागेत ठेवा. असे केल्याने घरात धनाचा आशीर्वाद राहील. नंबर चार, जर तुम्ही एखादे काम जीव ओतून करत असाल आणि त्या कामात यश मिळत नसेल आणि त्या कामात यश मिळवायचे असेल तर एका लिंबावर चार लवंगा टोचून ओम श्री हनुमंते नम मंत्राचा एकवीस वेळा जप करा आणि तो लिंबू आपल्याजवळ ठेवा. हनुमानांच्या कृपेने काम यशस्वी पार पडेल. नंबर पाच, प्रत्येकाला वाटत असते आपली कामे सुरळीत व्हावीत, पण आपल्या वाटण्याने ते काही होत नाही. तर सकाळी पूजेनंतर आरती करताना दिव्यात दोन लवंगा घालून आरती करा. आपलं प्रत्येक काम सुरळीत पार पडेल. नंबर सहा, आपल्याला बऱ्याच वेळा एखादं काम करू वाटत नाही, म्हणजे इच्छा नसते तरीही ते करावे लागते. त्याच्यापासून सुटका हवी असेल तर कापूर आणि एक फूल असलेली लवंग बरोबर जाळून दोन तीन दिवसात खाऊन घ्या. याने काम मनासारखे होईल. नंबर सात, एखादे काम सतत प्रयत्न करूनही कामात सतत अडथळे येत असतील तर काम पूर्ण करण्यासाठी हा उपाय उत्तम आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी उजव्या सोंडेच्या गणपतीचा फोटो घरात किंवा दुकानात लावावा. याची आराधना करून यापुढे दोन लवंगा आणि सुपारी ठेवावी.
नंबर आठ. तुम्ही जर एखाद्या कामासाठी बाहेर जात आहात आणि त्या कामात यश येणार नाही असे वाटत असेल तर एक लवंग आणि एक सुपारी बरोबर न्या. नंतर लवंग चोकून सुपारी पुन्हा जागेवर ठेवून द्यावी आणि जाताना म्हणावे, जय गणेश कापा क्लेश. नंबर नऊ. दिव्यात तेलाची वात लावून त्यात दोन लवंगा घालून हनुमानांची आरती करावी. सात वेळा बजरंग बाण पाठ करून हनुमानाला लाडवाचा नैवेद्य दाखवावा. पूजास्थळावर पाच लवंगा कापरासोबत जाळा. तो अंगारा कपाळावर लावून बाहेर पडा. या उपायाने सर्व शत्रू परास्त होतील. नंबर दहा. ज्या जातकाच्या कुंडलीत राहू आणि केतूंची स्थिती अशुभ असते अशा लोकांनी हा दोष दूर करण्यासाठी शनिवारी लवंगांचं दान करावं. यामुळे राहू केतूच्या दोषातून दिलासा मिळतो. नंबर अकरा. शनिवारी शिवलिंगावर लवंग अर्पण केल्याने राहू केतूच्या दोषातून दिलासा मिळतो. हा उपाय सलग चाळीस दिवस करावा. यामुळे अडचणी दूर होतात आणि जीवनात आनंद मिळतो. नंबर बारा. वारंवार अडचणी येत असतील तर तोंडात लवंग ठेवून घरातून निघावं. तसेच कामाच्या ठिकाणी जाऊन इष्टदेवतेची यशासाठी प्रार्थना करावी. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.